चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921237811, 9021761357 आणि 9322696381. केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि मी नेहमीच भेटत असतो, फक्त तुम्हाला ते पाहायला मिळत नाही. जनतेच्या हितासाठी आम्ही एकत्र आहोत, अशी प्रतिक्रिया मंत्री दीपक केसरकर यांनी दिली. तब्बल 10 वर्षांनंतर नारायण राणेंनी केसरकरांच्या निवासस्थानी भेट घेतली, त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते.
असं आहे की आम्ही नेहमी भेटत असतो, तुम्हाला हे बघायला मिळत नाही. मी त्यांच्या जुहूच्या बंगल्यावर जात असतो, ते माझ्या बंगल्यावर मुंबईला येतात, मलबार हिलला. अनेक वेळेला त्यांनी बोलवल्यानंतर मी कणकवलीच्या बंगल्यावर जात असतो. शेवटी जिल्ह्याच्या ज्यावेळेला विकासाचा प्रश्न असतो त्यावेळेला आम्ही सर्व एकत्र असतो आणि शेवटी सर्वसामान्य लोकांचा विकास हे राजकारणामधलं अंतिम ध्येय असतं आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या स्कीम लोकांपर्यंत पोचवायला लागतील आणि त्याच्यासाठी खूप कष्ट घ्यायला लागतील आणि त्याच्यासाठी निवडणूक हा एक मार्ग असतो की ह्या निमित्ताने तुम्ही लोकांपर्यंत जात असता, नाहीतर रोज डिपार्टमेंटची कामं असतात, तुम्ही त्याच्यामध्ये अडकून राहता. यावर्षी शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी अत्यंत वेगळ्या तऱ्हेचं शैक्षणिक धोरणाची आम्ही अंमलबजावणी करतोय. त्याच्याचबरोबर ज्या विकासाच्या संकल्पना आहेत या जिल्ह्यातल्या त्या आपल्याला राबवायच्या आहे आणि त्यानिमित्ताने राणेसाहेबांचा असेल किंवा किरण सामंतांचा असेल यांच्या प्रचारासाठी मी घरोघर जाणार आहे आणि हा एक महिना हा पूर्णपणे लोकांसाठी देणार आहे. निश्चितपणे याच्यातून पुढचं नियोजन होईल आणि येत्या येणाऱ्या बजेटमध्ये सुद्धा आमच्या जिल्ह्याला न्याय मिळू शकेल याची मला खात्री आहे, कारण आपण तात्पुरतं बजेट सादर केलेलं आहे आणि अंतिम बजेट हे जून महिन्यामध्ये होणार आहे आणि त्या दृष्टीने लोकांच्या समस्या समजून घेणंसुद्धा फार महत्त्वाचं असतं, लोकांना न्याय देणं महत्त्वाचं असतं. हा निश्चितपणे दिला जाईल एवढं मी ह्या निमित्ताने सांगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.